नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये महाशिवरात्र म्हणजे काय, ती साजरी का केली जाते, महाशिवरात्रीला कोणते पदार्थ खावेत, कोणते खाऊ नयेत आणि महाशिवरात्रीला उपवास करण्याचे महत्त्व व पूजेसाठी लागणारे साहित्य समजून घेऊयात. प्रत्येक चंद्र महिन्यातील चौदावा दिवस किंवा प्रतिपदेच्या आधीचा दिवस शिवरात्री म्हणून ओळखला जातो. वर्षभर येणाऱ्या बारा शिवरात्रींमध्ये फेब्रुवारी मार्चमध्ये येणाऱ्या महाशिवरात्रीला सर्वात अधिक आध्यात्मिक महत्त्व आहे. अध्यात्माच्या मार्गावर असणाऱ्या व्यक्तींसाठी महाशिवरात्र अतिशय महत्त्वाची आहे. कौटुंबिक व्यक्ती तसेच जगातील महत्त्वाकांक्षी लोकांसाठी सुद्धा ही अतिशय महत्त्वाची आहे. कुटुंबात रममाण होणाऱ्या व्यक्ती हा दिवस शंकराच्या लग्नाचा वाढदिवस म्हणून साजरा करतात. परंतु योगी व्यक्तींसाठी हा दिवस म्हणजे शिवकैलास पर्वताशी एकरूप झाले तो दिवस आहे. योग परंपरेत शिवदेव म्हणून पूजले जात नाहीत, तर त्यांना आदि गुरु म्हणजे ज्यांच्यापासून योग विज्ञान उगम पावले ते प्रथम गुरु असे मानले जाते. हजारो वर्ष ध्यान केल्यानंतर एके दिवशी ते अत्यंत स्थिर बनले. तो महाशिवरात्रीचा दिवस आहे. त्यांच्यामधील सर्व हालचाल बंद झाली व ते संपूर्णतः स्थिर झाले. त्यामुळे योगी महाशिवरात्रीकडे स्थैर्याची रात्र या दृष्टीने पाहतात. आता आपण बघूया महाशिवरात्रीला कोणते पदार्थ खावेत. साबुदाणा खिचडी उपवासाला चालते, मात्र साबुदाणा खिचडी ही तुपातच बनवावी. तुपात खिचडी बनवणे शक्य नसेल तर तेलात बनवावी, मात्र शेंगदाणा तेलच वापरावे. महाशिवरात्रीचा उपवास हा संपूर्ण दिवस असतो. या दिवशी अति तेलकट पदार्थ खाणे टाळावे. अति आहार केल्याने पोट बिघडण्याची शक्यता आहे. बटाटा खाण्यापेक्षा रताळे खाण्याला जास्त प्राधान्य द्यावे. निर्जल उपवास केल्याने जास्त ॲसिडिटी होण्याची शक्यता असते. फलाहारी व्रत अनेक लोक करतात. रसाळ फळांचे जास्तीत जास्त सेवन करावे. महाशिवरात्रीला कोणते पदार्थ खाऊ नये? तर महाशिवरात्रीला भगर किंवा वरई वर्ज्य आहे. महाशिवरात्रीचे व्रत दुसऱ्या दिवशी सोडले जाते.
या दिवशी मीठ खाणे वर्ज्य असते. शक्य असेल तर विना मिठाचे पदार्थ खावेत, अन्यथा सैंधव मीठ वापरावे. महाशिवरात्रीच्या दिवशी हळद वर्ज्य आहे. तसेच कांदा, लसूण, मांसाहार करणे देखील वर्ज्य आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी नखे कापू नयेत. अनेकांना बोटे मोडण्याची सवय असते. महाशिवरात्रीला बोटे मोडू नयेत, केस कापू नयेत. महाशिवरात्रीला उपवास करण्याचे महत्त्व पाहूया. भारतामध्ये सर्वत्र महाशिवरात्रीला उपवास केला जातो. शरीर शुद्धीकरणासाठी उपवास केले जातात. ठराविक प्रमाणात घेतलेला ठराविक आहार शरीरावर विशिष्ट परिणाम करतात. म्हणून शरीर शुद्धीकरणासाठी आणि मन सजग आणि शांत बनते. काही जण दूध आणि फळे खाऊन उपवास करतात, तर काही जण निव्वळ पाणी पिऊन उपवास करतात. थोडीशी फळे आणि पाणी पिऊन उपवास करावा किंवा पचायला हलका आहार घेऊन उपवास केल्याने शरीर हलके राहते. उपवासासोबत रात्रभर आराधना, प्रार्थना आणि ध्यान करत जागरण करावे. महाशिवरात्रीच्या रात्री किंवा दुसऱ्या दिवशी उपवास सोडावा. पूजेसाठी लागणारी सामग्री: गंगाजल, साफ पाणी, दूध हे अभिषेकासाठी लागेल. मौली, चंदन, पंचामृत, दूध, दही, मध, तूप आणि साखर याचा समावेश असावा. बेलपात्र, फुलांच्या माळा, धतुरा, मौसमी फळं, रुद्राक्ष, भस्म, दिवा आणि अगरबत्ती. विधिवत पूजा कशी करावी हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू.